सर्वसामान्यांना परवडणाऱ्या किमतीत घरे विकणारी संस्था म्हणजे Mhada. गेल्या काही दिवसांपासून म्हाडाच्या घरांच्या किमती अफाट वाढल्या होत्या, परंतु आता देवेंद्र फडणवीस यांच्या प्रयत्नातून घरांच्या किमती कमी करण्यात आल्या आहेत. खाजगी बिल्डरांकडून म्हाडाला लॉटरीसाठी मिळालेल्या तीनशे सत्तर घरांच्या किमती कमी झाल्यात. विशेष म्हणजे लॉटरीसाठी अर्ज करण्याची मुदत आता एकोणीस सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. घरांच्या किमती पंचवीस टक्क्यांपासून दहा टक्क्यांपर्यंत कमी करण्यात आल्या आहेत. अल्प, मध्यम आणि उच्च उत्पन्न गटातील घरांच्या किमती अनुक्रमे वीस, पंधरा आणि दहा टक्क्यांनी कमी होतील. अत्यल्प गटातील घरांची किंमत आता अडतीस लाखांहून बावीस लाख होणार आहे, तर बेचाळीस लाखांच्या घराची किंमत बत्तीस लाख होईल. दुसरीकडे अल्प गटातील बासष्ट लाखांच्या घराची किंमत पन्नास लाख होणार असून यात दोनशे सव्वीस घरे आहेत. महत्त्वाचं म्हणजे किमती कमी केलेल्या तीनशे सत्तर घरांचे सुधारित दर लवकरच जाहीर केले जाणार असल्याचे म्हाडाने सांगितले. देवाभाऊंच्या प्रयत्नामुळे मुंबईतील सर्वसामान्यांना आता परवडणाऱ्या किमतीत घरे मिळणार आहेत.